नीट यूजी परीक्षेतील पेपरफोटी बाबत बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हा अधिकारी कार्यालयात एक दिवसीय निषेध निर्देशन आंदोलन दिनांक बारा जुलै शुक्रवार रोजी बहुजन मुक्ती पार्टी युवा सेल बहुजन मुक्ती पार्टी महिला सेलच्या बॅनरखाली देशातील पाचशे पन्नास जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयांवर देशव्यापी निषेध निर्देशने करण्यात आले नीट युजी दोन हजार चोवीस परीक्षा एन टी एवारे पाच मे दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण भारतात घेण्यात आली या वर्षी जास्तीत जास्त सुमारे चोवीस लाख विद्यार्थ्यांनी भाग घेतला परंतु एन टी एने परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांची व्यवस्था न केल्याचे दिसून आले व अनेक केंद्रांवर चुकीच्या प्रश्नपत्रिका देण्यात आल्याने विद्यार्थ्यांचा बराच वेळ वाया गेला तसेच परीक्षेच्या दिवशी बिहारमध्ये पेपर फुटल्याचे निष्पन्न झाले असून या प्रकरणी बिहार पोलिसांनी तेरा आरोपींना अटक केली आहे तसेच बिहार गुजरात महाराष्ट्र उत्तर प्रदेश पंजाब हरियाणा आणि दिल्लीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी पन्नास लाख रुपये घेण्यात आले आणि परीक्षेपूर्वीच त्यांना प्रश्न देण्यात आले परीक्षेत समोर आलेले प्रश्न म्हणजे पेपर लीक घोटाळ्याचे मोठे रॅकेट आहे नेट निकाल चार चा निकाल जून लोकसभा जनतेचे अनियमिततेकडे जाऊ नये तसेच ईव्हीएम मधील बिघाड हा सुनियोजित षडयंत्राचा भाग नाही की या नीट मधील बिघाडामुळे वैद्यकशास्त्रात शिकू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचे मनोधैर्य खचणार नाही का दरवर्षी NEET मध्ये हेराफेरीच्या बातम्या येतात त्याला जबाबदार कोण याला केंद्र सरकार शिक्षण मंत्रालय NEET संघटना जबाबदार असून विद्यार्थ्यांचे भविष्य उद्ध्वस्त करण्यात मग्न असून बहुजन मुक्ती पार्टी युवा सेल बहुजन मुक्ती पार्टी महिला सेल वतीने बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते पाच वाजताच्या दरम्यान पर्यंत देशाच्या संविधानाच्या एकोणवीस कलमानुसार पाचशे पन्नास जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय देशव्यापी निषेध आंदोलन करण्यात आले आणि महामहिम राष्ट्रपती मुर्मू यांना जिल्हाधिकारी मार्फत आज निवेदन देण्यात आले चंदन वानखडे राज्य संघटक युवा आघाडी प्रदेश भारत मुक्ती मोर्चा राहुल वानखडे गजानन पद्मने भारत मुक्ती मोर्चा देवेंद्र सिरसाट यांच्यासह बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते आज बहुजन मुक्ति पार्टी युवा आघाडी तसंच बहुजन मुक्ति पार्टी महिला आघाडीच्या वतीनं देशभरातील साडेपाचशे जिल्ह्यामध्ये मान्यवर वामन मेश्राम साहेब राष्ट्रीय सहज राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मान्यवर डॉक्टर अनिल कुमार माने साहेब राष्ट्रीय अध्यक्ष युवा आघाडी बहुजन मुक्ति पार्टी यांच्या ने नेतृत्वामध्ये आज संपूर्ण देशामध्ये आंदोलन होत आहे या आंदोलन अशासाठी होत आहे की यावर्षी जी एक्झाम झाली त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नकल झालेली आहे धांधणी झालेली आहे याचा विरोध करण्यासाठी आज बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं संपूर्ण देशभरामध्ये आंदोलन होत आहे आणि आमची ही मागणी आहे की ज्यांनी ही केली असेल ज्यांनी नकल केली असेल त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे आज आम्ही मामहीम राष्ट्रपती महोदया यांना निवेदन देतात आम्ही जर आमचे मान्य मान्य झाले नाहीत तर आम्हाला मान्यवर वामन आश्रम साहेब तसेच मान्यवर डॉक्टर अनिल कुमार माने साहेब हे जो आम्हाला आदेश देतील त्यानुसार आम आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो